शेवगाव करतं पहिलं एकच काम करावं का कमीत कमी पाच सहा दिवसाला तरी पाणी सोडावं. हो, आणि विजय त्याचाच होईल, पैशाने नाही. पैसे पाच वर्ष पुरत नाहीत.
धरण उशाला आहे आणि घसा कोरडा आहे.
आपण शेवगाव शहरामध्ये आलेलो आहोत. निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. नगर परिषदेसाठी जे नगराध्यक्षपदासाठी जे उमेदवार उभे आहेत त्यांचे नागरिकांना त्यांच्याविषयी काय प्रतिक्रिया आहे हे आपण आता घेणार आहोत आणि नागरिकांचं म्हणणं काय आहे ते आपण पाहणार आहोत. आपण आता नागरिकांची काय प्रतिक्रिया आहे, नगराध्यक्ष पदाला जे उभे आहेत उमेदवार त्यांच्याविषयी काय प्रतिक्रिया आहे ते आपण पाहणार आहोत. हॅलो, नमस्कार. नाव काय तुमचं?
हबीब खान पठाण,
कुठले तुम्ही?
शेवगाव.
बर. आता नगर परिषदेची निवडणूक आहे.
बर
नगराध्यक्ष पदाला त्या निवडणुकीमध्ये चार उमेदवार नगराध्यक्ष पदाला उभे आहेत. त्यांचे नाव काजी परवीन एजाज, गाडेकर विद्या भाऊसाहेब, फलके रत्नमाला महेश आणि भारदे वंदना वेणुनाथ असे आहेत.
हं. बर.
आणि माया मुंडे अरुण आणि लांडे विद्या अरुण यांच्याविषयी आपलं काय मत आहे? हे चार उमेदवार निवड निवडणुकीला उभे आहे, तर यांच्याविषयी आपली काय प्रतिक्रिया आहे?
आता प्रतिक्रिया अशी आहे की आता हे उमेदवार चार आहेत, याच्यातून कोणता तरी एक उमेदवार तर निवडून येणारच आहे.
बर,
ते कोणता जरी निवडून आला तर त्याचं काम आहे शेवगाव तालुक्याचा विकास करायचा.
बरोबर आहे,
गावात काय आहे, लोकांची अडचणी त्या बघायच्या, कुठं काय अडचणी आहेत, रोड आहेत, खड्डे आहेत, काय परिस्थिती आहे इथं ते पाहायला पाहिजे.
बरोबर आहे. अच्छा
लोकांची इथं काय आहे परेशानी, इथं अडचणी भरपूर आहेत, पाण्याचा प्रश्न आहे.
अच्छा,
इथं पाणी आमच्या शेवगाव तालुक्याची जमीन गेलेली जमीन सर्व जास्त गेलेली आहे धरणात, इथं पाणी नाही प्यायला लोकाला, त्याची व्यवस्था काय नीट करायला पाहिजे सगळी.
बर बर. हां, म्हणजे पाण्या निवडून कोणी पण येऊ, पण जे निवडून येतील त्या नगराध्यक्ष पदावर बसलेल्या व्यक्तीने अगोदर पाण्याचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवा असं तुमचं म्हणणं आहे.
बर. हा पाण्याचा प्रश्न आहे, विकास करावा, काहीतरी विकास पाहिजे ना इकडं.
हां, रस्ते खड्डे,
शेवगावमध्ये रस्ते आहेत, खड्डे आहेत, ते सगळं विकास करायला पाहिजे, शेवगावचा विकास झाला पाहिजे.
हां,
हॉस्पिटल आहेत ते ती बघायला पाहिजे कसे कुठे लोकांची काय परिस्थिती आहे.
बरोबर,
त्यांचं त्यांचं काम आहे सगळीकडे जाऊन विचारपूस करून माहिती घ्यायची आणि सगळं काम त्यांनी त्यांनी करावा.
हो हो,
पाण्याचे बी हाल आहेत, रोड बी नाही, खड्डे खुड्डे आहेत, विकास कुठलाच नाही शेवगावात.
अच्छा.
शेवगावसाठी त्यांनी सगळ्यात पहिला प्रश्न त्यांना व त्यांनी पाण्याचा मार प्रश्न मार्गी लावा. आज आपल्या शेवगाव शहराला पंधरा दिवस ते वीस दिवसांनी पाणी येतं. ते पहिलं ते पाणी कमीत कमी दोन दिवसाला तरी, नाही तर रेग्युलर आलं तर चांगलंच आहे रोजचे रोज, नाही तर मग दोन दिवसाला कमीत कमी ते पाण्याचं यावं. आता जेणेकरून आपल्या गावात बघा तुम्ही रोज ट्रॉफिक जाम आहे.
बरोबर आहे.
धुळीचं प्रमाण पण तेवढंच आहे. आपले टोटल रस्ते आहे का हे टोटल खराब झालेले पावसामुळं, त्याच्यामुळं तर ते रस्ते त्यांनी नीट व्यवस्था करावं, तर जेणेकरून समजा बायपासचं काम झालं तर ही जी ट्रॉफिक होऊ राहील ती कमी होईल.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे ट्रा बायपाससाठी पण त्यांनी प्रयत्न करावा वरच्या लेवलवरती.
हा, वरच्या लेवलमध्ये.
म्हणजे जो नगर नगराध्यक्ष जो निवडून येईल तर याच्यामध्ये त्यांनी काय कमीत कमी भरीव कामगिरी करावी व असं तुमचं म्हणणं आहे.
हा, ते कोण निवडून कोणी काही आहे ना, फक्त त्यांनी जनतेचे प्रश्न सोडले तर मग हे होईल जास्त.
हां, बरोबर आहे,
ते ट्रॉफिक वगैरे हो राहिली ती ट्रॉफिक कमी होईल बायपास केला तर.
बरोबर आहे.
अजून समजा ते लाईटचे थोडे प्रश्न राहिलेले, समजा काही काही ठिकाणी लाईटीची हे नाही, तर त्यांनी त्याकडे पण लक्ष दलित म्हणजे कोणत्या पण बाहेर वस्त्या खेडेपाड्याच्या जवळच्या वस्त्या आल्या असे.
हो हो. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
सुभाष सूर्यवंशी, अ, मिरी रोड, इंदिरानगर.
राहायला कुठे आहे तुम्ही? आता नगर परिषदेच्या शेवगाव नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये सहा उमेदवार नगराध्यक्षपदासाठी उमेदवार उभे आहेत. त्यापैकी एक निवडून येणारच आहे.
हो.
पण जो निवडून येईल, जो नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर बसल, त्याच्याकडून शेवगावच्या विकासाविषयी तुमच्या काय अपेक्षा आहे नागरिक म्हणून?
शेवगावमध्ये पाणी प्रश्न खूप मोठा आहे.
बर
धरण उशाला आहे आणि घसा कोरडा आहे.
बर.
शेवगावमध्ये पाणी प्रश्न सुटला पाहिजे. रोज शेवगावकरांना दोन दिवसाला का होईना पाणी मिळालं पाहिजे.
आता किती दिवसाला मिळतोय?
पंधरा दिवसाला मिळतं तर लोकांना पाणी मिळालं पाहिजे.
बर.
त्याच्यानंतर पथदिवे जे आहेत, गल्लीबोळामध्ये लाईट व्यवस्था काही ठिकाणी बंद पडलेली, तिथं त्या लाईट चालू झाल्या पाहिजेत.
हो हो हो
त्याच्यामुळं महिला, तरुण वर्ग सगळे सुरक्षित असतात.
हो.
कुठं नाल्याचे खड्डे आहेत, काही ठिकाणी चेंबर उघडे आहेत, ते झाकले गेले पाहिजेत. त्याच्यानंतर घंटा गाडी रोजच्या रोज आली की पाहिजे, एवढी आमची अपेक्षा आहे.
नमस्कार. तुमचं नाव काय भाऊ?
माझं नाव सुरेश रामभाऊ हुशार.
आता हे जे नगराध्यक्ष पदाला जे सहा उमेदवार उभे आहेत त्यापैकी एक निवडून येणार आहेत. जो निवडून येईल नगराध्यक्ष पदावर बसल त्याविषयी शेवगावविषयी त्यांच्या तुमच्या काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून, त्यांनी काय काम करावं?
आमच्या एवढ्याच अपेक्षा आहेत का त्यांनी निवडून आल्यानंतर जनतेसाठी जे प्रलंबित प्रश्न आहेत ते मार्गी लावावेत, एवढीच आमची अपेक्षा आहे.
बरोबर आहे, बरोबर.
नमस्कार.
हा, नाव काय तुमचं?
अशोक गुजर, शेवगाव, इंदिरानगर.
बर. आता नगराध्यक्ष पदाला सहा उमेदवार उभे आहेत, तर त्यापैकी एक निवडून येणार आहेच.
हो.
जो निवडून येईल त्याच्यापासून तुमच्या त्याच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहे किंवा शेवगाव करता यांनी काय कामं करावं भरीव भरीव?
हा. अहो, शेवगाव करता पहिले एकच काम करावं का कमीत कमी पाच सहा दिवसाला तरी पाणी सोडावं. हो, आणि विजय त्याचाच होईल, पैशानी नाही. पैसे पाच वर्ष पुरत नाहीत. काय दररोज कमवूनच खावं लागल. फक्त आम्हाला पाणी द्या, बाकीचं काय माहित नाही.
ज्या वेळेस आमच्या गल्लीमध्ये जो बी नगर नगराध्यक्ष निवडून येईन बुवा, तर आम्ही त्याच्या मागं खंबीरपणे उभे आहेत. काय पण आम्हाला अपेक्षा एवढीच आहे, पाणी पाजा. काय.
हो, बरोबर आहे तुमचं.